आज दिनांक पंचवीस जून रोजी शासकीय विश्रामगृहात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाची बैठक संपन्न. यावेळी नूतन ग्रामीण कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तसेच नवीन सदस्यांना नियुक्तीपत्र देत सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे, राज्य संघटक संजय भोकरे, राज्य महासचिव डॉक्टर विकास आरोटे, राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा यांच्या मान्यतेने ही निवड करण्यात आली. निवड झाल्याची नावे पुढील प्रमाणे: महेंद्र सूर्यवंशी जळगाव, जिल्हा संघटक नंदकुमार शेलकर जळगाव, जिल्हा उपाध्यक्ष पदी भूपेंद्र अनिल मराठे, जिल्हा उपाध्यक्ष गफार नाझीर शेख, चाळीसगाव तालुका अध्यक्ष दीपक ललित जाम, चाळीसगाव तालुका कार्याध्यक्ष प्रवीण ब्राह्मणे, पाचोरा तालुका अध्यक्ष राजेंद्र खैरनार, पाचोरा शहर अध्यक्ष स्वप्नील कुमावत, पाचोरा शहर उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा, खानदेश विभागीय कार्याध्यक्ष अब्रार मिर्झा, खानदेश विभागीय उपाध्यक्ष भुवनेश दोसाने, खानदेश विभागीय संपर्क प्रमुख राकेश सुतार यांच्या हस्ते नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र देत सत्कार करीत निवड झालेले सर्व पदाधिकाऱ्यांना पुढील पत्रकार व सामाजिक हिताच्या कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या. Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.